नाही उरायला.
जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही शामस्कर परिवार. हा आमचा पहिला ब्लॉग आहे. या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला अकोला जिल्ह्यातील हिंगणीत भीमटेकडी येथे घेऊन जाणार आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अ, माझे सासरे कवी रत्न किसन शामस्कर यांचा स्मृती दिवस आहे. या निमित्तानं आम्ही घरी प- पूजा करून भीमटेकडीला भोजनदान घेऊन आमचा परिवार जात आहे. मी आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे.
माझे आजोबा कविरत्न किसन शामस्कर हे शेरी माळेगाव येथील रहिवासी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते नागपूर येथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली तिथे जाऊन दीक्षा घेतली. त्यां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना स्वतः स्व स्वतःच्या हाताने एक प्रमाणपत्र, दीक्षार्थी नंबर देऊन त्यांना सन्मानित केले. त्याच्यानंतर माझे आजोबा कविरत्न किसन शामस्कर यांनी स्वतःच्या मनाशी एक ध्येय गाठले की त्यांना धम्म प्रचार आणि प्रसार करायचा आहे, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि ते तिथून परत आल्यानंतर त्यांनी आपलं वचन पाळलं. अशा महान व्यक्तीच्या स्मृतिदिनानिमित्त आज आम्ही भीमटेकडी येथे जात आहोत.
आम्ही भीमटेकडीला भोजनदान घेऊन जात आहोत. भंते धम्मपाल यांना त्यांच्या भिक्खू संघाला भोजनदानासाठी निघत आहोत आम्ही. जय जय भीम म्हणा. जय भीम.
आम्ही भीमटेकडीला सकाळी साडे दहा वाजता पोहोचलेलो आहोत. भीमटेकडीचा परिसर खूप सुंदर आहे. तिथलं वातावरण एक खूप निसर्गरम्य आहे. चारीकडून शेती आहेत आणि मध्ये एक तीर्थक्षेत्र भंतेजींनी तिथे उभारलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा तो निसर्गरम्य परिसर आहे. जागोजागी तिथे बुद्धमूर्ती आहेत.
भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आल्याबरोबर बुद्धमूर्तीला पहिलं वंदन केलं. पुष्प दीप धुपाने आम्ही वंदना घेतली. भंतेजींनी आम्हाला बुद्धमूर्तीला प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. वंदन भंतेजी.
वंदाई म्हणते.
भं महाथेरो भंते धम्मपालजी यांचे दर्शन घेताना एक छोटासा क्षण घ्या.
गाडी खूपच आमची राहिली म्हणजे आमची मंडळी कामातच जात झाली. काय माहिती,
काय माहिती अडथळे.
अडथळेच येत जात. म्हणजे खूप वेळ निघाला ना.
भोजन घेताना भंते धम्मपालजी. माझी मम्मी ज्योतिताई शामस्कर यांनी सकाळी तीन वाजता उठून खूप सुंदर आणि चविष्ट असे भोजनदान बनविले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही शामस्कर परिवार. माझे आजोबा कवी रत्नकिशन शामस्कर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली धम्मदीक्षा घेऊन धम्मसोहळ्यात सहभागी झाले होते. माझ्या आजोबांनी <clears throat> एकोणीसशे छप्पन सालापासून शपथ घेतली होती. त्यांनी आपल्या परिवाराची, मुलाबाळांची काही तमा न करता त्यांनी समाजासाठी झटले. त्यांनी चौदा महिलांचे संघ स्थापन केले. त्या काळात.